Jalna breaking. Badnapur तालुक्यातील निकळक येथील युवती सकाळी पहाटे 5:45 वाजेच्या सुमारास पोलीस भरतीच्या धावण्याचा सराव करणाऱ्या एका 17 वर्षीय तरुणीवर 3 जणांनी चाकू हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये तरुणी जखमी झाली असून तिला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या विरोधात बदनापूर पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यातील तरुणी आणि महिलांवरील हल्ल्याच्या घटना ताज्या असताना पुन्हा एकदा बदनापूरमध्ये हा प्रकार समोर आल्याने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दरम्यान या संपूर्ण प्रकाराचा सखोल तपास करणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय.
इन्सिडेंट झाला आहे. आपण दोन लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्याची चौकशी सुरू आहे. मुलींनी बरेच लीड पण दिलेला आहे आपला, की घटना कशी झाली होती, ते बाईकवर आले, बाईकची कशी ओळख होती, ते सगळ्या मुलींनी आता सांगितले. त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठल्या वेगळी इंजरी आहे आणि तोप्रमाणे कलम वाढता येईल का, तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे, तो आता सुरू आहे. आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतले आहे त्याची चौकशी करत आहोत आपण आणि बाकी जे उर्वरित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेतो.
मुलीचं कुठेतरी मनोधैर्य खचतं का असं जर प्रकार घडतो तर आपण याच्या माध्यमातून जनजागृती काय करणार आहोत?
जनजागृती असं आहे, ती मुलगी ऑलरेडी फार असं डेअरिंग होती. ते रनिंगसाठी ती भरतीची तयारी करत होती. 6 लोकांनी हल्ला केला तरीसुद्धा त्याची हिंमत एवढा आहे, तर ही चांगली गोष्ट आहे. आता आपण पोलीसबद्दल जे काही होऊ शकतो, सेल्फ डिफेन्सचा क्लासेस पण सुरू आहे बरेच ठिकाणी. आता 5वी शाळा आहे, 3 दिवसचा आपण कोर्स ठेवलेला आहे जालना सिटीमध्ये, ते आता तालुका लेवलवर आपण पण करणार आणि जे काही शक्य आहे मुलींची सुरक्षाबद्दल ते पोलीस करतात.
दामिनी पथक सारखे असे काही पथक?
दामिनी पथक ऑलरेडी सुरू आहे, त्याचा पेट्रोलिंग प्लॅन पण सुरू आहे. शाळा सुटण्याच्या वेळी आणि शाळा भरण्याच्या वेळी, ते दोघी वेळी दामिनी पथकच्या पेट्रोलिंग सतत सुरू आहे.
ओके.
आता सांगितलं, त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठल्या वेगळी इंजरी आहे आणि तोप्रमाणे कलम वाढता येईल का, तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे, तो आता सुरू आहे. आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतले आहे त्याची चौकशी करत आहोत आपण आणि बाकी जे उर्वरित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेतला.
मुलीचं कुठेतरी मनोधैर्य खचतं का असं जर प्रकार घडतो तर आपण याच्या माध्यमातून जनजागृती काय करणार आहोत?
जनजागृती असं आहे, ती मुलगी ऑलरेडी फार असं डेअरिंग होती. ते रनिंगसाठी ती भरतीची तयारी करत होती. 6 लोकांनी हल्ला केला तरीसुद्धा त्याची हिंमत एवढा आहे, तर ही चांगली गोष्ट आहे. आता आपण पोलीसबद्दल जे काही होऊ शकतो, सेल्फ डिफेन्सचा क्लासेस पण सुरू आहे बरेच ठिकाणी. आता 5वी शाळा आहे, 3 दिवसचा आपण कोर्स ठेवलेला आहे जालना सिटीमध्ये, ते आता तालुका लेवलवर आपण पण करणार आणि जे काही शक्य आहे मुलींची सुरक्षाबद्दल ते पोलीस करतात.
दामिनी पथक सारखे असे काही पथक?
दामिनी पथक ऑलरेडी सुरू आहे, त्याचा पेट्रोलिंग प्लॅन पण सुरू आहे. शाळा सुटण्याच्या वेळी आणि शाळा भरण्याच्या वेळी, ते दोघी वेळी दामिनी पथकच्या पेट्रोलिंग सतत सुरू आहे.
ओके.